नमस्कार, स्वागत आहे तुमचं आजच्या या व्लॉगमध्ये. तर आज आम्ही चाललेलो आहे श्रीषाला भेटायला. हो, बरोबर ऐकलं तुम्ही. तर माझ्या मामाच्या मुलीला छान अशी क्यूट गोंडस परी झालेली आहे आणि तिने तिचं नाव देखील श्रीषाच ठेवलेलं आहे. खरं तर हे तिचं आधीच ठरलेलं, मुलगी झाली तर मी पण नाव श्रीषा ठेवणार आहे.
जा राधू, तू जाते, जा बाळाला बघ.
तर बघा, ही छोटीशी श्रीषा या छान अशा गोंडस परीला भेटते. बघा, दोघीही आहे ना किती खुश आहेत आणि त्यापेक्षा सगळ्यात जास्त खुश आहे तो म्हणजे दादा, कारण का दादाला आहे ना छोटी छोटी बाळं खूप आवडतात. तर इथे श्रीषाच्या मांडीवरती या छोट्या श्रीषाला बसवलेलं आहे, पण श्रीषा थोडीशी जरा घाबरलेली आहे, त्यामुळे ती काही घेईना तिला.
राधू दोघी पण श्रीषा.
तर श्रीषाचं सगळं असं घरभर फिरणं चालू होतं आणि आहे ना तिने छान असं मस्तपैकी जेवण बनवलं होतं, पावभाजी खूप सुंदर बनवली होती, मस्तपैकी छान अशी झणझणीत जशी मला आवडते तशी. तर स्वरूपला सरप्राईज होतं, कारण का त्याला पावभाजी प्रचंड आवडते आणि मी घरातून कधी कधी आहे ना पंधरा दिवसातनं किंवा महिन्यातून एकदा बनवते. तर आज तिने बनवली होती त्यामुळे तो खुश होता आणि त्यापेक्षा जास्त अधिक आनंद झाला होता, कारण का ताटामध्ये काकडी होती. तर दोघांचं सारखं काकडी घ्यायचं आणि पळून जायचं चालू होतं. थोडे थोडे काकडी घेत होते आणि खायला घेऊन पळून जात होते. ए, तर इथे बघा मस्तपैकी छान असं पावभाजीचं जेवण तिने वाढलेलं आहे. तर स्वरूपला मी ताट वाढलेलं आहे, पण त्याला आहे ना पप्पांबरोबर जेवायचं आहे. पण श्रीषाला बघा सगळं सेपरेट जेवायचं आहे. तिचं तिला हाताने जेवायचं असेल, कुठलीही प्रत्येक गोष्ट असेल ना, तिचं म्हणणं असं असतं की मम्मा मला माझ्या हाताने करू दे, मी स्वतः करणार. तर हिला तिला देखील थोडीशी पावभाजी दिलेली आहे. तर मस्तपैकी आम्ही सगळ्यांनी छान एकत्र जेवण केलं, छान गप्पा मारल्या आणि त्यानंतर घरी आलो. आणि हा नंतर नेक्स्ट डेचा व्लॉग आहे, संडेच्या दिवशीचा. तर संडेला मस्तपैकी स आरामात वगैरे उठणं झालं होतं, सगळ्यांचं आंघोळ्या वगैरे झालं होतं. आणि त्यानंतर आहे ना ब्रेकफास्टसाठी मी इथे बॉईल एग घेतले होते, कारण का थोडीशी मला सर्दी आणि मुलांना देखील थोडासा सर्दी खोकला होता. मग इथे मस्तपैकी छान गरमागरम बॉईल एग आणि थोडंसं तिखट मीठ लावून घेतलं होतं. आणि त्याचबरोबर घरामध्ये ना मोड आलेली मटकी देखील होती. मला मिसळपाव करायचं होतं म्हणून मी मटकी भिजत घातली होती, पण आदल्या दिवशी पावभाजी खाणं झालं होतं, त्यामुळे लगेचच दुसऱ्या दिवशी म्हटलं आपल्याला पावाचे प्रकार नको, म्हणून म्हटलं इथे मस्तपैकी छान अशी मटकी मी थोडंसं तेल, कढीपत्ता, जिरं आणि हळद टाकून, मीठ टाकून मस्तपैकी छान अशी फ्राय करून घेतली आणि त्याचबरोबर गरमागरम चहा. तर असा होता आमचा संडेचा मस्तपैकी छान असा ब्रेकफास्ट. तर मी पप्पांना दिला आणि ते बघा पप्पांना ताट जसं दिला तसे दोघंही पप्पांच्या ताटामध्ये पटकन खायला गेले आणि मी माझा मस्तपैकी चहा एन्जॉय केला, कारण का घरामध्ये चहा पिणारे मी एकटीच आहे, बाकी कोणाला चहा आवडत नाही आहे. आणि त्यानंतर आजची तयारी होती चिकन बनवायचं होतं. तर खरं तर आहे ना चिकन, सुकं चिकन, भाकरी वगैरे असा प्लॅन होता, पण ऐन वेळेला आमचं ठरलं की बिर्याणी करायची आहे. तर इथे श्रीषा उठली होती म्हणून अहो मला मदत करत होते. कांदा खूप तिखट होता म्हणून त्यांच्या डोळ्यातनं पाणी येत होतं. श्रीषासाठी मी लगेचच चिकन भात केला होता आणि बिर्याणीची तयारी करायची होती, पण ती मला अजिबात करून देत नव्हती. तिचं म्हणणं होतं की मम्मा तुम्हाला घेऊन बस, आणि श्रीषाचं जसं म्हणणं होतं मम्मा घेऊन बस, तसं स्वरूपचं बघा त्यांनी काय केलं होतं, खिशामध्ये जो तळलेला कांदा असतो ना तो पूर्ण असं भरून आणला होता. आणि दोघंही मुलांना, इवन ह्यांना देखील हा असा बिर्याणीसाठी जो तळलेला कांदा असतो ना तो खूप आवडतो आणि त्यांनी अर्ध्यापेक्षा जास्त कांदा घेऊन आला होता. म्हटलं काही हरकत नाही आहे, खातोय तर ठीक आहे, डिस्टर्ब करत नाही आहे. तर इथे ना मी लगेच बिर्याणी देखील करून घेतली. बिर्याणीचा फुल व्हिडिओ मी ह्या आधी बऱ्याच वेळा ब्लॉगमध्ये टाकलेला आहे, त्यामुळे मी आता टाकत नाही आहे. तर इथे मस्तपैकी बिर्याणी देखील रेडी होते ते. आणि म्हटलं संडेचा दिवस आहे, छानपैकी मूवी बघावा म्हणून सर्च करत होते मूवी कुठला बघावा. म्हटलं आपण मराठी मूवी बघूया. तर मराठी मूवीमध्ये आम्ही प्राईमवरती लावलं तर फर्स्ट आलेला होता एरे एरे पैसा थ्री. म्हटलं जरा छान कॉमेडी मूवी आपण बघूया. तर इकडे यांचं मूवी लावणं चालू होतं आणि मी इथे ताट वाढायला घेतलं होतं. तर मुलांसाठी आहे ना मी थोडासा मसाला आणि व्हाईट राईस जास्त देते, कारण का त्यांना तिखट वगैरे लागू नये. आणि आमच्यासाठी मग सेम जेवढा चिकन मसाला वगैरे असेल तेवढंच मी राईस देखील घेते. हे स्वरूपसाठी पहिला मी वाढून घेतलेला आहे. श्रीषाला मी आधीच अळणी भात चारला होता, पण तिला मी तो व्हाईट राईस देखील देते, तिला आवडतो तो. आणि सगळ्यांबरोबर जेवायला बसलो ना ती देखील बसते, त्यामुळे मग तिच्यासाठी देखील थोडासा सेपरेट ताटामध्ये दिला तर ती पण खुश होते आणि व्यवस्थित परत खाते मग. तर इथे मस्त बघा, हे बघा मुलांना आधी ताटं वाढलेली आहेत आणि श्रीषा देखील लगेच बसलेले आहे, म्हणून मी तिला छोट्याशा प्लेटमध्ये व्हाईट राईस दिलेला होता, कारण का बिर्याणी थोडीशी स्पायसी असते. तर मस्तपैकी छान असं संडेला मस्त लंच एन्जॉय करत आम्ही टी व्ही बघत होतो. खरं तर बाहेर जायचा प्लॅन होता, पण दोन तीन दिवसापासून कंटिन्यू पाऊस पडत होता आणि त्यामध्ये मुलांना सर्दी खोकला, त्यामुळे म्हटलं आपण घरातच म्हटलं बसूया, नको बाहेर जायला, कारण का जरा जरी आपण बाहेर गेलो तर अजून सर्दी खोकला मुलांना वाढेल, अजून आजारी पडतील. त्यामुळे आम्ही मस्तपैकी टी व्ही बघत सगळ्यांनी छान जेवण एन्जॉय केलं. तर आज ताई येणार नव्हत्या कामवाल्या, म्हणून मी पहिला भांडी वगैरे आवरून घेतली आणि नंतर हे बघा मुलांनी आहे ना दुपारीपासून संध्याकाळपर्यंत एवढा पसारा करून ठेवला होता. तर म्हटलं थोडा वेळ जरा पाऊस उघडलाय, त्यांना मी स्वेटर, कानटोपी वगैरे सगळं पॅक केलं होतं आणि खाली घेऊन जावं म्हटलं. मी तोपर्यंत पटकन म्हणजे अर्ध्या तासामध्ये घर आवरते. खूप घरात म्हणजे स्वरूपने आहे ना कचरा करून ठेवला होता, तर इथे पटापट मी घर आवरायला घेतलेलं आहे.
आता घर आवरून झालं होतं माझं हॉल, तर इथे बराच वेळ होता आणि आहे ना आता इथे पाणी देखील येणार होतं, कारण का संध्याकाळी देखील पाणी येते इथे थोडा वेळ. तर म्हटलं आपण ह्या ज्या किचन ट्रॉली आहेत ना, बरेच दिवस झालेला आहे आपण क्लीन केलं नव्हतं, कारण का दोन तीन महिने होऊन गेले होते. प्रत्येक एक दोन महिन्याला मी क्लीन करते, पण यावेळेस थोडा उशीर झाला होता. म्हटलं आता लवकर दसरा येणार आहे तर आपल्याला शक्य होईल तेवढं आपण क्लीन करूया, कारण का एकदम किचन व्यवस्थित क्लीन करणं हे काय होणार नाही आहे. आपण थोडं थोडंसं आपण म्हटलं जोपर्यंत मुलं खाली गेले तोपर्यंत आपण पटापट मी असं थोडंसं आवरून घेतलं. तर इथे तीन ट्रॉल्या मी घेतल्या होत्या, कारण का सगळ्याच म्हटलं किचनचा पसारा काढला आणि अचानक मुलं आली तर होणार नाही आहे आणि उलट डबल काम वाढेल, मुलं पण येतील परत भांडी घेतील इकडे तिकडे टाकतील. त्यापेक्षा मी जसजसं एक माझा कप्पा झाला ना त्याप्रमाणे मी व्यवस्थित क्लीन करून ठेवलं. आणि हा लास्ट म्हटलं आता मुलं यायचा टायमिंग झाला होता, तर ही भांडी रोजचीच आहेत, एवढी काय फार घाण झाली नव्हती. तर ट्रॉल्या माझ्या ना मी अशा पूर्ण ओपन होणाऱ्या आहेत, त्यामुळे खालचं वगैरे आहे ना आपलं सगळं व्यवस्थित क्लीन करता येत नाही आहे. हा एक फायदा आहे माझ्या ट्रॉल्यांचा. तर मी सगळे जे भांडी आहेत ते काढून घेतले आणि पटापट ते ट्रॉली व्यवस्थित धुवून आणि नंतर म्हटलं थोडा वेळ मी सुकवत ठेवले होते पाणी नितळेपर्यंत. आणि जी भांडी होती ना ती थोडीशी होती, ती पण मी पटकन अशी धुवायला घेतली, कारण का पाणी देखील इथे थोडासा वेळ राहणार होतं, आठ ते सव्वा आठपर्यंत किंवा साडेआठपर्यंत कधी कधी थोडं पाणी राहतं. न त्यानंतर मग टाकीमध्ये भरलेलं असतंच, मग ते पाणी गेलं होतं त्यामुळे मी टाकीतलं कॉक चालू केला आणि छोटी मोठी जी भांडी होती ती देखील धुवून घेतली होती. खरं तर मी ठरवलं होतं की आपण सॅटर्डे संडेला जसे भेटेल तसं आपण थोडीशी क्लिनिंग करूया किचनची, आणि प्लस आपण जे अंथरुणं आहेत जे आपले ब्लँकेट वगैरे ते दोन दोन असे आपण धुवून मशीनमध्ये असं टाकून सुकवायला टाकूया. पण कंटिन्यू एवढा चार पाच दिवस झाला पाऊस पडतो ना, त्यामुळे जी रोजची कपडे आहेत मुलांची तेच सुकत नाही आहे. त्यामुळे एक्स्ट्राचे जे कपडे वगैरे आहेत ना ते काही धुणं झालेलं नाही आहे. एक दिवस मी काढलं, थोडंसं ऊन होतं म्हणून कपडे धुवायला, आणि लगेचच संध्याकाळी पाऊस पडायला लागला. त्यामुळे हे बघा किचनच्या ट्रॉल्या व्यवस्थित मी आहे ना पुसून घेतलेल्या आहेत आणि त्यानंतर मी लगेच लावून घेते, कारण का मुलं वगैरे आले तर पायावरती वगैरे पडेल, मुलं घेतात खेळायला, त्यामुळे पटकन असं व्यवस्थित पुसून घेतलं आणि सगळं क्लीन केलं. आणि त्यानंतर नंतर दुसऱ्या दिवशी भांडी लावली. भांडी व्यवस्थित सुकून दिल्यानंतरच तर इथे व्यवस्थित किचन देखील पुसून घेतलं. आणि दुपारी मी बिर्याणी आहे ना थोडी जास्त केली होती, त्यामुळे संध्याकाळचं जेवणाचं मला मेन टेन्शन नव्हतं. संध्याकाळी आम्ही थोडं तेच जेवण केलं, कारण का एकदा नॉनव्हेज खाल्लं ना परत तेच आपल्याला जास्त जात नाही. आणि इथे बाहेर धो धो असा पाऊस चालू होता.
आता जेवण झाल्यानंतर संडे होता, त्यामुळे हे बघा स्टडी घ्यायचा होता, कारण का उद्या मंडेला सगळा होमवर्क स्वरूपला दाखवायचा होता. त्यामुळे छान पप्पा त्याचे स्टडी घेत होते आणि तो देखील छान करत होता. पण आता श्रीषाला थोडंसं लागलं ते दाखवत होती, मम्मा मला हे लागलंय, हे लागलेलं आहे ना तीन चार दिवस झालं आणि ते नीट देखील झालंय. तरी पण तिचं म्हणणं होतं की मम्मा इथे मला लागलंय तू बघ. आणि तिला देखील स्टडी करायचा होता म्हणून मी तिला बुक दिला आणि त्यानंतर मग दोघांनाही झोपायला घेतलं.
बाळा पडशील मागे, एकदम तिकडे जाऊ नको.
तर इथे बघा दोघांची मस्ती कशी चालू आहे.
झोपा म्हणजे थांबा आता झोपतात.
चला मग आजचा ब्लॉग मी इथेच संपवते. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन आणि छान व्हिडिओसोबत. तोपर्यंत.